शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त तलोजा फेज टू विभागाच्या अध्यक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या अध्यक्षा दीक्षा जाधव यांच्या पुढाकारातून समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी तलोजा येथून तब्बल एक बस भरून कार्यकर्ते सहभागी झाले. स्वर्गवासी दत्तूशेठ पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रवासी बस थांब्याचे उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर तलोजा परिसर स्वच्छ आणि सुंदर राहावा यासाठी रस्त्यांवर सातत्याने फेकल्या जाणाऱ्या कचऱ्याच्या समस्येकडे लक्ष देत ओला व सुका कचरा वेगळा टाकण्यासाठी विविध चौकात आणि सोसायट्यांसमोर डस्टबिन्स बसवण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ शेकापचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी शेकापचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश म्हात्रे, माजी सरपंच रवी पाटील, प्रताप पाटील, किशोर पाटील, दीपक पाटील, दर्शन पाटील तसेच शेकाप, दीक्षा फाउंडेशन व संत सेवालाल सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तळोजा परिसरात सातत्याने राबवले जाणारे उपक्रम आणि स्वच्छतेबाबतचे योगदान यामुळे दीक्षा फाउंडेशन आणि दीक्षा जाधव यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. भविष्यातही असेच उपक्रम राबवले जातील असे आश्वासन आयोजकांच्या वतीने यावेळी देण्यात आले.
ठिकाणी आज दोन ऑगस्ट रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिनाचा सोहळा आज आपण अतिशय दिमाखात आणि संस्मरणीयरित्या त्या ठिक नवीन पनवेल या ठिकाणी संपन्न करून आलेलो आहोत. आणि आजच ह्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत तळोजा फेज टू शेतकरी कामगार पक्षाच्या अध्यक्ष दीक्षाताई जाधव यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हा बस थांबा आणि त्याचसोबत प्रत्येक चौकामध्ये डस्टबिनचं वाटप केलेलं आहे. मी सुरुवातीला या बस थांब्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि त्याचसोबत स्वच्छ तळोजे, सुंदर तळोजे, हरित तळोजे ही संकल्पना राबवण्याच्या दिशेनं शेतकरी कामगार पक्षाच्या या फेज टूच्या अध्यक्ष दीक्षाताईंनी एक पाऊल पुढं टाकलेला आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक अतिशय चांगला उपक्रम या निमित्तानं संपन्न होतोय. आज मोठ्या प्रमाणात वस्ती या ठिकाणी वाढते. जागोजागी या ठिकाणी छोटे मोठे आपल्या कुटुंबाला मदत करण्यासाठी व्यवसाय करणारी मंडळी दिसते आणि त्या योगे जो कचरा होतो तो अस्ताव्यस्त न पडता या ठिकाणी बेसूरपणा न दिसता कचरा कुंडीत जावा आणि त्या कचरा कुंडीतून तो महानगरपालिकेच्या घंटागाड्यांमध्ये जावा या दिशेनं एक चांगलं पाऊल टाकलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाची कायम कार्यकर्त्यांना शिकवण असते, की आपला प्रत्येक उपक्रम हा जनतेसाठी उपयुक्त असला पाहिजे. त्या पठडीमधला हा तंतोतंत शंभर टक्के बरोबर बसणारा उपक्रम आहे. मी दीक्षाताईंचं आणि माझ्या साऱ्या सहकार्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला उपक्रम आपण या तळोजा वसाहतीमधील रहिवाशांसाठी दिलेला आहे. मनापासून आपलं कौतुक करतो, आपलं अभिनंदन करतो आणि त्याचसोबत पुनश्च एकदा शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाची याच्यापेक्षा चांगली भेट असू शकत नाही, आपण ती दिलीत त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो.
सर्वप्रथम दोन ऑगस्ट भारतीय शेतकरी कामगार पक्ष अठ्ठ्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आणि आज आपण दिनाचं औचित्य साधून आपण दत्तूशेठ पाटील यांच्या स्मरणार्थ माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या हस्ते शेतकरी कामगार पक्षाचे बाकी नेते यांच्या हस्ते आपल्या बस स्टॉपचं उद्घाटन झालेलं आहे. आणि तसेच तळोजा नगरीमध्ये एकही कचराकुंडी नसल्यामुळे वर्धापन दिनाचं औचित्य साधून तेही आपण कचराकुंडीचं उद्घाटन माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे. असे चांगले उपक्रम शेतकरी कामगार पक्ष नेहमी राबवत असतो. याचं बळ आम्हाला आमचे नेते, आमचे मार्गदर्शक माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत असतो आणि असेच अनेक उपक्रम आम्ही चांगले राबवत राहू. फेज टू येथे लोकांची मागणी होती बस स्टॉपसाठी, लाईनमध्ये उभे राहत होते, पावसाचे दिवस आहेत त्यामुळे नि-, काहीतरी निवारा मिळावा यासाठी आपण हा बस स्टॉप ओपन केलेला आहे. असेच अनेक उपक्रम आपण राबवत राहू. धन्यवाद.
नमस्कार, मी भीम चव्हाण आणि आज आपण खूप आनंद आणि उत्साही आहोत, कारण की आज आपल्या तळोजा नगरीमध्ये सौ दीक्षाताई दिलीप जाधव यांच्या माध्यमातून आपले सर्वच पदाधिकारी यांच्या संयोजनाने हा आपला बस स्टॉपचा उद्घाटन सन्माननीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडला. त्याचबरोबर आज जसं ताईंनी सांगितले की तळोजा शहरामध्ये आम्ही स्वतः स्थायिक आहोत, आम्हाला माहिती आहे की आज शासनाकडून, आज महानगरपालिकाकडून आज प्रत्येक ठिकाणी कुठं कुठं कचरा फेकतात, आज इथं बाजार भरतात, बघू शकता म्हणजे चौकामध्ये कुठेही खानपानचं जे खाऊगल्ली आहे कुठेही आपला कचरा कुठे टाकतात. याच भावनेतून, याच विचारातून आमचे सौ दीक्षाताई यांनी अजून एक चांगलं पाऊल उचललं आहे की ते म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये एक कचरा कुंडी, हा डस्टबिन, ओला कचरा सुका कचरा डस्टबिन जे आपल्याला वेगळं पण हे करायची जरूरत नाही आहे, आपण ओला कचरा सुका कचरा वेगवेगळे डिपल करून आपण तिथं टाकण्यासाठी प्रत्येक चौकामध्ये या ताईंनी याचं पण आयोजन केलेलं आहे. त्याचं पण उद्घाटन सन्मान्य बाळाराम पाटील साहेब, सौ दीक्षाताई आणि आपले पदाधिकारी यांच्या हस्ते झालेले आहेत. पुनश्च आज जो दिवस आहे तो दोन ऑगस्ट म्हणजेच शेतकरी कामगार पक्ष यांचा वर्धापन दिन, या निमित्तानं याच औचित्य साधून सन्मान्य बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये यांचा साथ आणि सगळे पदाधिकारी महिला मंडळ यांचा सपोर्ट घेऊन आज आमचा हा तळोजावासियांसाठी सगळेच वाहन जे सकाळी कामाला जातात यांच्यासाठी या चौकामध्ये भर पावसामध्ये उभे राहतात, लाईनीमध्ये राहतात बससाठी. त्या बससाठी त्यांना कोणत्या प्रकारचा निवारा नसतो. त्यांना एक पाण्यापासून संरक्षण मिळावं, थंडी ऊनपासून त्यांना स- एक संरक्षण मिळावं यासाठी हा बसचा पण आज उद्घाटन झालेला आहे. तरी मी सगळेच तळोजावासियांना आवाहन करतो की याचा आपण आनंद घ्यावा आणि आपला सुका कचरा, ओला कचरा डस्टबिन मध्ये टाकावा आणि पर्यावरणाचा आमच्या ताई जसं बोलले तसं रक्षण करावा, आम्हाला साथ द्यावा, सपोर्ट करावा. धन्यवाद.